नमस्कार. ईश्वरीची आई ईश्वरीला घरी नेण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेला तिथे ईश्वरीची आई आल्यामुळे वल्लरीची मात्र खूपच पळापळ झालेली असते. ती तिच्या बेडरूममध्ये पळालेली असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, ही ईश्वरीची आई इथे काय करते? मला ना खूपच वैताग आला या बाईचा. हिच्या जर का नजरेत मी सापडले ना तर मात्र माझं काही खरं नाही. तर इकडे सगळेजण बोलत असतात. त्याच वेळेला अर्णव ईश्वरीला बोलत असतो, मिस इंदोर, तू असा घाईघाईत निर्णय घेऊ नकोस. अगं तू अशी का वागतेस मिस इंदोर, प्लीज. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही मी जाणारच आहे आता इथून, कारण तुम्हाला तर माझं काहीच बोलणं ऐकायचं नाही ना. येता जाता तुम्हाला मलाच बोलायचं असतं ना, असं का वागता हो तुम्ही? त्यापेक्षा आहे ना मी इथून निघूनच जाते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तुला माहिती आहे ना तू रागात हे सर्व करतेस. मला पूर्णपणे खात्री आहे तू रागात रागात इथून निघून जातेस. अगं पण जरा माझा विचार कर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी का तुमचा विचार करू आणि काय गरज मला तुमचा विचार करायची? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बस झाला मिस इंदोर, अति व्हायला लागलंय आता हे. आणि तो खूपच चिडलेला असतो. पण ईश्वरी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. ती तिचे बॅगेत कपडे भरतच असते. तर इकडे सर्वजण खूपच गप्पा मारत असतात. त्यावेळेला सुप्रिया अंजलीला बोलते, अंजली ताई तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. तेव्हा लगेच आकाश बोलतो, खरं सांगू का काकू, आमच्या ताईला ना हे सांगावं लागतं. ताई सगळ्यांची काळजी घेते पण स्वतःची मात्र अजिबात घेत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःच्या तब्येतीच्या बाबतीत मात्र हलगर्जीपणा. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अंजली ताई असं करू नका आता. तेव्हा अंजली बोलते, नाही हो, उगाचच ही लोकं अशी मला चढवत असतात. पण काय रे आकाश, मी प्रत्येक वेळेला तुमच्या घरात येते पण तुझ्या आईला मात्र मी कधीच भेटले नाही. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अच्छा म्हणजे तुम्हाला आमच्या बायकोला भेटायचं आहे तर काय आहे ना, तिचा जरा पाय मुरगळलाय ना, त्यामुळे आहे ना ती जरा रूममध्येच आराम करते. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय आकाश तुम्ही बोलला नाहीत आम्हाला? तेव्हा लगेच आकाश बोलतो, काकू जाऊ देत ना, अहो आईचा पाय मुरगळला पण खरं सांगू का ती अगदी व्यवस्थित आहे आणि खोलीत आरामच करतेय. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, मग मी त्यांना भेटू का जाऊन, म्हणजे आवडेल का त्यांना मी भेटले तर? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, हो असं काय बोलता तुम्ही, आमच्या आता सौंदी आहात, तुम्ही कधीही जाऊन भेटू शकता त्यांना, काही गरज नाही आहे, तुम्ही स्वतःच जा. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, आकाश आकाश प्लीज मला नेताय का तुमच्या आईच्या रूममध्ये? तेव्हा आकाश बोलतो, काकू त्यात प्लीज काय बोलायचं, चला ना. आणि लगेच तो सुप्रियाला घेऊन त्याच्या आईच्या म्हणजेच वल्लरीच्या रूममध्ये येत असतो. तेव्हा मात्र वल्लरीची नजर तिच्यावरती पडते आणि ती म्हणते, ही बाई इथे काय करते? हिला आता माझ्या रूममध्ये यायची गरजच काय, वाट लागली. आणि ती लगेच स्वतःच्या अंगावरती ब्लँकेट घेते आणि तिथे झोपण्याची नाटकं करत असते. तेवढ्यात आकाश आणि सुप्रिया तिथे आलेले असतात. आकाश लगेच त्याच्या आईला हाक मारतो, मम्मा मम्मा बघ ना, अगं ईश्वरीच्या आई आल्यात तुला भेटायला. पण एक सुद्धा उत्तर तिच्याकडून येत नसतं. ते बघून आकाश बोलतो, बहुतेक आराम करते. तेव्हा सुप्रिया बोलते, हो का, आराम करतायत का, मग असू देत. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पण नाही काकू, तुम्ही एवढे आलात तर तुम्ही मम्माला भेटलं तर पाहिजेच ना, थांबा तुम्ही कुठेही जायची गरज नाही. मम्मा अगं उठ ना, असं काय करतेस? तेव्हा मात्र वल्लरी स्वतःशीच म्हणत असते, काय मूर्ख मुलगा आहे माझा, अक्कल आहे का त्याला, कसा वागतोय तो, अरे ह्याला काय माहिती, हिला जर का भेटले ना तर मात्र माझी वाट लागली, मग मात्र माझा सगळा भूतकाळ हिने खणून काढलाच, मग तो अर्णव सुद्धा मला सोडणार नाही आणि ही बाई सुद्धा मला सोडणार नाही, आता काय करावं तेच कळत नाही. खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला सुप्रिया म्हणते, अहो आकाश राहू देत, त्यांना जरा आराम करू देत, आपण नंतर बोलूया. त्याच वेळेला आकाश म्हणतो, थांबा हो, मम्माला एवढं काही झालं नाही. आणि लगेच आकाश तिच्या अंगावरचं ब्लँकेट ओढतो. तेव्हा मात्र वल्लरी मोठ्याने ओरडते, आकाश कळतंय की नाही तुला, असं कसं काय वागतोस तू? आणि त्याच वेळेला सुप्रियाची नजर वल्लरीवरती पडते आणि जेव्हा ती वल्लरीला बघते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. शेवटी वल्लरीची नाटकं सगळी सुप्रियासमोर उघड झालेली असतात. तेव्हा सुप्रिया मोठ्याने ओरडते, तू म्हणजे तू आहेस आकाशची आई? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, तू? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, तू तर मला ओळखतच होतीस म्हणून तर ही सर्व नाटकं करत होतीस, मला काही कळत नाही का? पण आता मात्र मी शांत नाही बसणार. तेव्हा आकाश बोलतो, एक एक मिनिट काकू, तुम्ही माझ्या मम्माला ओळखता पण कसे काय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अरे खूप मोठी गोष्ट आहे. त्यावेळेला सुप्रिया बोलते, मी सांगते ना. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, कशाला, काय गरज आहे, आता त्याला खूप वर्ष झाली, उगाच कशाला गोष्टी वाढवायच्या. तेव्हा मात्र सुप्रियाचा संताप संताप होतो आणि सुप्रिया वल्लरीच्या सटकन अशी एक कानाखाली मारते. आकाश मात्र तिच्याकडे बघतच राहतो. सगळेजण कसला आवाज झाला हे बघून रूममध्ये आलेले असतात. त्यावेळेला सुप्रियाची आई वल्लरीवरती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या थोबाडीत मारायची? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, त्याच वेळेला जर का तू मला सापडली असतीस ना तर तेव्हाच तुझं थोबाड फोडलं असतं. माझ्या अब्रूचे धिंडवडे काढताना तुला लाज नाही वाटली?
माझ्या अब्रूचे चार चौघात धिंडवडे काढलेचच, पण त्या प्रामाणिक माणसाचे मात्र आयुष्याची वाट लावलीस. अरे देव माणूस होता तो, देव माणूस, पण त्याच्या आयुष्याची वाट तर लावलीसच आणि त्याच्यानंतर जे घडलं ना ते खूपच भयानक होतं आणि याला जबाबदार तू होतीस, तरी सुद्धा तुझ्यामुळे माझ्या पाठीशी सगळा व्याप लागला. खरं सांगायचं तर वल्लरी, तुला सोडणार नाही मी. अगं तुझ्यासारखी मूर्ख बाई मी कधी बघितली नाही. स्वतःच्याच नंदेच्या बाबतीत असं कसं काय तू वागू शकतेस? तेव्हा मात्र अर्णवच्या मामाला सर्व काही कळून चुकलेलं असतं. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आई आई एक मिनिट, काय झालंय मला सांगाल का नीट? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव मी खरं तर तुझी गुन्हेगार आहे, मी तुझी माफी मागते. तेव्हा अर्णव बोलतो, का आई प्लीज, तुम्हाला माझी माफी मागायची गरज नाही, तुम्ही असं का वागताय आई? आई जे काही आहे ते मला स्पष्टपणे सांगा, मला तुमच्याकडून हे उत्तर ऐकायचं आहे. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, कोणत्या तोंडाने सांगू मी, कोणत्या तोंडाने सांगू? अरे जे काही झालंय ना ते खूपच भयानक आहे आणि ते ऐकल्यानंतर अर्णव तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. तेव्हा वल्लरी बोलते, गप्प बस, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बेडरूममध्ये यायची? आणि ती लगेच सुप्रियाचा हात धरत तिला फरफटत बेडरूममधून बाहेर काढत असते. तेवढ्यात मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, शटाप, काय चाललंय मामी, तुझी हिंमत कशी झाली? ईश्वरीच्या आई आहेत त्या आणि त्यांच्याशी असं वागणं मला पटत नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुझ्या या सासूने माझा अपमान केला, माझ्या थोबाडीत मारली, त्याचं काही नाही का? तू असं कसं काय वागतोयस अर्णव? अर्णव तू माझ्या बाजूने बोलला पाहिजेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुमच्या बाजूने बोलायला पाहिजेच, पण असं काय झालंय की तुम्ही माझ्या आईला इथून पळवून लावण्याचा प्रयत्न करताय? तुम्हाला असं तर वाटत नाही ना मामी की तुमचं कोणतं भांडं आता फुटणार आहे? तेव्हा वल्लरी बोलते, काहीही बोलू नकोस, माझं कुठलं भांडं फुटणार आहे? तेव्हा अर्णवचा मामा बोलतो, अर्णव अरे तुझ्यासमोर अशी काही गोष्ट येणार आहे ना जी गोष्ट ऐकल्यानंतर तुला खूप मोठा धक्का बसेल. अर्णव तरीच मी विचार करत होतो, जेव्हा जेव्हा ईश्वरीच्या आई आपल्या घरात येत होत्या तेव्हा तेव्हा वल्लरी त्यांच्यापासून का लपत होती? मला खूप मोठा प्रश्न पडायचा, म्हणून मी त्यांना किती वेळा तरी समोरासमोर आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची भेट मात्र घडत नव्हती. पण आज मात्र जी भेट घडली ना ती मात्र घडल्यानंतर हे सर्व घडलं. वल्लरी असं काय आहे जे तू आमच्यापासून लपवतेस? वल्लरी आम्हाला सांग. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, असं काही नाहीये. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आई तुम्ही तरी निदान सांगा, तुम्ही तरी. आई प्लीज कोणत्याच गोष्टी लपवण्याच्या भानगडीत पडू नका, तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई तू तरी सांग काय झालंय, मला खरंच कळत नाहीये, मामी तुझ्यावरती एवढ्या का चिडल्यात? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी विषय स्टॉप कर आता, उगाचच विषय वाढवू नकोस आणि मला आता या विषयावर नाही बोलायचं. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, तुम्ही जर का माझ्या कोणत्याच गोष्टी ऐकणार नसाल तर मी काय करू? प्लीज काय झालंय ते मला सांगा. त्यावेळेला आकाश बोलतो, मम्मा प्लीज तू तरी सांग. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश तुला नसत्या गोष्टींमध्ये पडायची गरजच नाही, तू जरा शांत बसशील आकाश, आणि प्लीज आकाश तू जरा शांतच बस, कारण खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिला खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त, मला हा विषयच वाढवायचा नाही आहे आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र वल्लरीची मात्र खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला सुप्रिया बोलते, मी मात्र शांत बसणार नाही, काही झालं तरी सुद्धा मी सर्वांसमोर सत्य आणणारच आणि त्याशिवाय मला गप्प बसवणारच नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, प्लीज प्लीज आई मला काही ते सांगाल का, नक्की काय झालंय? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, काहीतरी आहे जे आपल्यापासून लपवलं जातंय. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, वल्लरी तुझ्यामुळे तेव्हा माझं आयुष्य बर्बाद झालं. तू जर का माझ्या आयुष्यात अशा कोणत्याच गोष्टी आणल्या नसत्यास तर कदाचित आज माझ्या आयुष्याची वाट लागली नसती. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, असं काय झालंय आई? तेव्हा लगेच ईश्वरीची आई बोलते, ईशू अगं कोणत्या तोंडाने मी सांगू, अर्णव मला नाही माहिती. हे सत्य जेव्हा तुला समजेल तेव्हा तुझ्या मनात माझ्याविषयी काय भावना असतील तू जरा विचार कर. खरं सांगायचं तर अर्णव मला खरंच खूप वाईट वाटतंय, मला आता हे सर्व कळतंय की वल्लरी तुझी मामी आहे म्हणून. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, सुप्रिया उगाच नाटकं करू नकोस हा, आणि माझ्या अर्णवच्या मनात उगाच काहीही भावना निर्माण करू नकोस. तुला काय वाटलं माझा अर्णव तुझ्यावरती विश्वास ठेवेल? तेव्हा सुप्रिया बोलते, त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवावा अशी माझी इच्छाच नाही, पण त्यावेळेला जे काही घडलं त्यामुळे त्याच्यावरती जी वेळ आली होती त्याला कारणीभूत मी होती, हे मात्र मी त्याला सांगायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, आई प्लीज काय झालंय, तू काय लपवतेस ते सांग ना. तेव्हा सुप्रिया बोलते, ईशू नाही, मी नाही सांगू शकत.
तेव्हा मात्र ईश्वरीला अर्णवचा मामा बोलतो, इशू जरा शांत हो, त्या सांगतील तुला, सर्व काही सांगतील. तेव्हा सुप्रिया तिथून तावातावाने निघून जात असते आणि त्याच वेळेला तिने अर्णव समोर हात जोडलेले असतात. अर्णवला बोलते, अर्णव जमलं तर मला माफ कर, मी तुझ्याकडून माफीची अपेक्षा करत नाही, पण बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, यात माझी काही चूक नव्हती, खरं तर मी याच्यामध्ये सगळ्यामध्ये भरडले गेले. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, गप्प बस आणि निघून जा इथून. तेव्हा ईश्वरी बोलते, मामी ती माझी आई आहे आणि तिच्याशी असं बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा वल्लरी खूपच चिडते आणि शेवटी सुप्रिया तिथून मान खाली घालून निघून गेलेली असते. त्याच वेळेला ईश्वरी तिच्या पाठीपाठी जाते, आई आई अगं थांब ना गं, असं काय करतेस? पण काही केल्या सुप्रिया थांबत नाही आणि शेवटी ती तिथून निघूनच जाते. त्याच वेळेला ईश्वरी वल्लरीजवळ येते आणि म्हणते, मामी तुम्ही असं काय केलं होतं की माझी आई एवढी ओशाळल्यासारखी इथून निघून गेली? मामी मला माहिती आहे तुम्हीच काहीतरी केलं होतं. तेव्हा लगेच वल्लरी म्हणते, गप्प बस, सगळं खापर माझ्या माथ्यावर फोडू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का मला प्रश्न विचारतेस ती? तेव्हा अर्णव बोलतो, मामी प्लीज स्टॉप कर हा विषय आणि जे काही आहे ना ते स्पष्ट सांग. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अरे ती कोणत्या तोंडान सांगेन, मी सांगतो ना तुला, तू नको काय अर्णव, सगळं काही तुला मी सांगतो.
करूस.
आजपर्यंत तू तुझ्या वडिलांचा धिक्कार करत आलास, त्यांना नाही नाही ते बोलत आलास, पण एक गोष्ट लक्षात ठेव, खरं सांगायचं तर तो देव माणूस होता, देव माणूस, त्याने कधीच माझ्या बहिणीला फसवलं नाही. खरं तर सात्विका ताई कमी पडली तिच्या नवऱ्याला ओळखून घेण्यात. हे ऐकल्यानंतर अर्णव बोलतो, मामा मला त्या माणसाबद्दल एकही शब्द ऐकायचा नाही. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव जेव्हा तुला सत्य समजेल ना तेव्हा मात्र तुला लाज वाटेल की तू आजपर्यंत तुझ्या वडिलांचं नाव लावलं नाहीस. तेव्हा अर्णव बोलतो, असं काय सत्य आहे की तू त्या माणसाला पाठीशी घालतोस ज्या माणसाने माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, ज्या माणसामुळे माझ्या आईने स्वतःला फास लावून घेतला. तेव्हा मात्र मामा बोलतो, नाही रे नाही, त्या माणसाची काही चूक नव्हती आणि हे सर्व वल्लरी स्वतःच्या तोंडाने तुला सांगेल. वल्लरी आता तरी बोल, आता तू जर का अर्णवला फसवण्याचं काम केलंस ना तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता विषय नाही वाढवायचा.
तेव्हा लगेच
ईश्वरी वल्लरीला म्हणते, मामी नक्की यामध्ये काय आहे ते मला नाही माहिती, पण याच्या मुळाशी मात्र मी जाणार, लवकरच हे प्रकरण सर्व मी खणून काढणार आणि माझ्या आईला कसला त्रास होतोय ना ते सुद्धा शोधून काढणार.
मामी, तुमच्यामुळे जर का माझ्या आईला काही भोगावं लागत असेल ना तर मात्र मी सोडणार नाही या तुम्हाला, आधीच सांगते. आता तर तुम्ही माझ्या डोक्यातच गेलात. वल्लरी मात्र खूपच घाबरलेली असते. वल्लरी स्वतःशीच बोलते, वाट लागली आता, हा ईश्वरी मात्र सगळं काही खणून काढणार आणि अर्णव समोर मात्र सत्य येणारच. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी आणि अर्णव या प्रकरणाच्या मूळपर्यंत जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एका झटक्यात जमेल तुला?